सो हॅलो गाईज, आज आहे डे 7 आपला ब्लॉगचा आणि आपण चाललो परत आज चिंचपोकळीवरून ऑफिससाठी. सो गाईज, काल आपण एक रील अपलोड केली होती, जी हिंदी बोर्ड लावलं आहे जे घाटकोपर स्टेशनला, त्याच्यावर चालू होतं आणि त्याच्यावर मला रीलवर खूप सारे रिप्लाय आले, लाईक्स आले, खूप सपोर्ट आला त्यावर. सांगायचं फक्त हेच आहे की बाकीचे कोणत्याही भाषेमध्ये बोलू दे मुंबईमध्ये येऊन, आपण फक्त मराठी बोलायचं. मग त्यांना समजू दे नाही समजू दे, ते त्यांची चुकी आहे. जर समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर त्यांना बोलायचं, भाई आम्हाला नाही येत हिंदी किंवा तुमची भाषा. काय काय मराठी माणसं तर एवढी साधे आहे की हिंदी येत नाही तरी पण ते बोलायचा प्रयत्न करतात. अरे कशाला, आपली भाषा आपण ठेवूया ना, त्यांना शिकवून दे ना आपली भाषा. ज्यांना हिंदी येत नाही त्यांची पोटं भरायला जाऊ नका. त्यांना समजू दे की मराठी माणूस आपल्याकडे येत नाही. आपल्याच पैशांनी पोट भरणार आणि आपल्यावरच चढणार, भाई हे चालणार नाही. तुम्हाला काहीतरी बदल घडवायला पाहिजे. विकत घेताना आपल्या माणसांकडून घ्या, मराठी माणसांकडून घ्या. आपली मराठी माणसं धंदे लावून बसतात तर त्यांचे पण दुकान उचलण्याची कामं पण हीच लोक करतायत जे पैसे खातायत. म्हणजे तुम्हाला दुकानामध्येच करायचं आहे तर कशाला एवढं जबरदस्ती करताय की इलेक्शन घेताय? नका घेऊ इलेक्शन.
एवढंच तुम्हाला इलेक्शन जिंकायचं आहे, तुम्हाला मुंबई पाहिजे, मग घ्या तुम्ही, पण असं करू नका की मराठी माणसांना मुंबईमधून बाहेर जावं लागेल. आज देखील दहिसरमध्ये संतापलेले परप्रांतीय उत्तर भारतीयांकडून मराठी कुटुंबाला मारहाण केली आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, हे बघा. ही अशा गोष्ट करून तुम्ही इथे जे राहतायत उत्तर भारतीय, ज्यांना मराठी येते, चांगलं बोलता येतं, बोलतात, आमच्याबरोबर मिसळून राहतात, त्यांच्यासाठी तुम्ही त्रासदायक सिच्युएशन तुम्ही तयार करताय असं करून, मारहाण करून. Marathi people are beating those who are from out of Maharashtra. It's not that. These people who do like this, so there is a need to give them a lesson that not every Marathi people is weak. So before pointing any Marathi people in Mumbai, please watch those video. Those people who are saying that goons from Maharashtra are harassing people who are coming from outside the Maharashtra. So it's not like that. You just have to see the both side of the coin. People from some societies are just thrown out because of they are eating non-veg foods by saying that you people are dirty, Marathi people not allowed in society. Why?
तर विचार करा मित्रांनो काय ते. आणि तोपर्यंत सबस्क्राईब करा, फॉलो करा इन्स्टावर रोजचे रील्स पाहण्यासाठी. Bye, good night, take care. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.